घुंगूर येथील बॉक्साईट प्रकल्प परिसराला ठरणार वरदान, जनसुनावणीत मांडली अनेकांनी भूमिका. मुठभर लोकांचा प्रकल्पाला विरोध हा स्थानिक राजकारणातून. बांधारी परिसरासह शाहूवाडी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच बेरोजगार तरुणांना रोजगार देण्यासाठी घुंगूर येथील बॉक्साईट ब्लॉक दोन हा प्रकल्प सुरू होणे काळाची गरज आहे, अशी सडेतोड भूमिका मांडत नागरिकांनी प्रकल्पाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत पाठिंबा दर्शवला. प्रकल्पाला मुठभर लोकांचा होणारा विरोध हा स्थानिक राजकारणातून होत असून विरोधकांनी मांडलेले मुद्दे श्री जुगाई मिनरलचे भागीदार युवराज पाटील यांनी खोडून काढले. अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली यांच्या प्रमुख उपस्थितीत घुंगूरपैकी सावरेवाडी येथे आज जनसुनावणी पार पडली. घुंगूर परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने जनसुनावणीला उपस्थिती लावली. कंपनीचे भागीदार युवराज पाटील म्हणाले, डोंगराळ भागातील विकासाला चालना देण्याबरोबरच येथील बेरोजगार तरुणांना रोजगार देण्यासाठी हा प्रकल्प वरदान ठरेल. शासनाच्या विविध विभागांच्या अटी, शर्ती व नियम याच्या चौकटीत राहूनच या प्रकल्पाचे काम चालणार आहे. विरोधक मंडळी तथ्यहीन मुद्दे समोर आणून लोकांची दिशाभूल करत आहेत. त्यांचा हेतू जनता ओळखून असल्यानेच आमच्या प्रकल्पाला स्थानिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
मी युवराज पाटील, या जुगाई मिनरल्सचा भागीदार. या प्रसंगी जाहीर जनसुनावणीचं आज आयोजन केलं अप्पर जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एम पी सी बीच्या उपस्थितीत. परिसरात घुंगूर व घुंगूर परिसरातील लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी पाठिंबा दर्शवण्यासाठी इथं उपस्थित होते. विरोधकांनी काही त्यांचे मुद्दे उपस्थित केले, त्याला कंपनीकडूनही समर्थन समर्पक उत्तरे देण्यात आलेले आहेत. तसेच शासनही त्याला समर्पक उत्तर देईल. हा प्रकल्प केवळ प्रकल्प नसून स्थानिक गाव पातळीवर निर्माण होण्यासाठी स्थानिक युवकांनी एकत्र येऊन हा प्रकल्प उभा केलेला आहे आणि हा प्रकल्प पर्यावरणाचे जे काही अटी शर्ती नियम असतील याच्या अधीन राहून पूर्णत्वास केला जाईल याची मी ग्वाही देतो. तसेच.
बाजीराव सावरे म्हणाले, विरोधाला विरोध म्हणून न करता परिसर व तालुक्याच्या विकासासाठी विरोधकांनी देखील विकासाच्या प्रवाहात सामील व्हावे. यावेळी अनेक नागरिकांनी प्रकल्पाच्या समर्थनात भूमिका मांडल्या. विरोधी गटातून मानसिंग सावरे, तानाजी रौंदे यांनी या प्रकल्पामुळे येथील जैवविविधता यावर परिणाम होणार असल्याने या प्रकल्पाला विरोध दर्शवला. यावेळी काही नागरिकांनी प्रकल्पाविरोधात भूमिका मांडल्या. जनसुनावणीस प्रदूषण मंडळाचे वरिष्ठ अधिकारी, महसूलचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, पेंडाखळे परिक्षेत्र वन अधिकारी सुषमा जाधव, वन व महसूल खात्याचे कर्मचारी तसेच प्रशासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शाहूवाडी पन्हाळा विभागाचे पोलीस उपाधीक्षक आप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी श्री गेरडे व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे कोणाच्याही दबावाखाली न येता मुक्त वातावरणात लोकांनी उत्स्फूर्तपणे आपल्या भूमिका जनसुनावणीत मांडल्या. जांभळी कासारी न्यूजसाठी घुंगूरपैकी सावरेवाडीहून राम करले.